शिंदे गट व भाजपमध्ये धुसफूस वाढल्याची चार जून नंतर महायुतीत तुटणार. हट्टाने पालकमंत्रीपद घेतलेले अजित पवार पुण्याच्या अपघात प्रकरणानंतरही पुण्याकडे फिरकलेच नाहीत. स्वतः गृहमंत्र्यांनी पोलीस आयुक्तालयात भेट देऊन परिस्थिती समजून घेत पत्रकार परिषद घेतलेली असताना देखील कामाचा माणूस अशी ओळख असणारे व पुण्याचे पालकमंत्री असणारे अजित पवार ना पोलीस आयुक्तांना भेटले ना या घटनेवर पत्रकार परिषद घेऊन त्यांनी कोणतं वक्तव्य केलंय. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस जबाबदारी घेत असताना पालकमंत्री म्हणून अजित पवार अलिप्त झालेत. यासाठी पालकमंत्री पदाचा हट्ट केला होता का, असाही प्रश्न समाज माध्यमातून आता विचारला जातोय. दुसरीकडे भाजप नेते प्रवीण दरेकरांनी गजानन कीर्तिकरांवर आरोप करत मुलांना निवडून आणण्यासाठी गजानन कीर्तिकरांनी कट रचला होता, त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली. त्यातून शिंदे गट व भाजपमध्ये धुसफूस वाढल्याची चर्चा चालू झाली. पण हे फक्त निमित्त असून चार जूनची तारीख उज-, उजळायची आहे तो पूर्वी शिंदे भाजप दादा भाजप असा सामना सुरू झाल्याचं चित्र आहे. अर्थात संभाव्य पराभवाची लक्षणं आहेत का ही विधा की विधानसभेच्या निवडणुकीच्या दिशेने वेगवेगळं लढण्यासाठी टाकली जाणारी पावलं आहेत? खरंच महायुती फुटीच्या उंबरठ्यावर आहे का? चार जून नंतरच आपल्याला पाहायला मिळेल.